आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बदलापूरमध्ये जे लहान मुलावर लैंगिक अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचे संपूर्ण नेत्याने असं ठरवलं की चोवीस तारखेला महाराष्ट्र बंद ठेवायचे. आज मी आमचे व्यापारी असून महासंघचे विनीत साहनी यांना बोललो, आमचे दुसरे मित्र सतीश पंच यांना बोललो, बाबूशेठ चोरडिया यांनाही माझं बोलणं झालं, एम I D सीचे घनश्याम शेठ गोयल त्यांनाही माझं बोलणं झालं आणि पानटपरी असोसिएशनचे जे नेते आहेत त्यांनाही बोललो. आम्ही आता राहिलेले जेवढं असोसिएशन मी आणि बेकर साहेब त्यांना बोलणार की बंद उद्या शांतताप्रमाणे आम्हाला बंद करायचं आहे, कारण ही झोपलेली सरकार याला कुठंतरी जागा आली पाहिजे यासाठी. आणि महाराष्ट्रात जे लहान मुली आहेत की महिलावर यापुढे अशी घटना झाली नाही पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे.
काही राजकीय पक्षांनी उद्या जालना बंदची हाक दिलेली आहे. खरं तर याला याच्यावर हायकोर्टाने काही ताशेरे पण उघड ओढलेले आहेत. अशा परिस्थितीत राजकीय पक्ष आपल्या मतावर ठाम आहेत, आपल्या निर्णयावर ठाम आहेत की उद्याच्याला बंद करणारच. तर आपली काय याविषयी योजना आहे?
अ, पोलिसांच्या वतीने आमची पूर्णपणे उद्याच्या महाराष्ट्र बंदची जो हाक आहे त्याच्याबद्दल तयारी आहे. सकाळीपासून आमचा बंदोबस्त, सर्व वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी रोडवर असणार आहे आणि माननीय हायकोर्टाने आज पण त्याच्यामध्ये काही मुंबई मुंबई हायकोर्ट आणि मुंबई हायकोर्टाने कोणालाही जबरदस्ती बंदची परवानगी नाही असा अ, दिले आहे निर्देश. आणि त्यामध्ये V G Deshmukh versus government of Maharashtra एक दोन हजार तीनचा लँडमार्क जजमेंट आहे. त्यामध्ये क्लिअर मेन्शन आहे की कोणीही जबरदस्ती बंद करू शकत नाही आणि जर काही केला तर पोलिसांनी त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करायची असे निर्देश आहे. त्याप्रमाणे आमची पूर्ण तयारी आहे. कोणीही जबरदस्ती कोणाला फोर्स करू शकत नाही आणि केलं नाही पाहिजे.
सर, त्या बंदोबस्तासाठी काही अ, जास्तीची कुमक मागवली आहे का, जसे एस आर पी आहे, जी आर पी आहे असं काही?
आ, नाही, आमच्याकडे इनफ फोर्स आहे जिल्ह्यामध्ये. जेवढी फोर्स आहे जिल्ह्याची त्याचा पूर्णपणे शंभर टक्के वापर आम्ही करतो.